नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभागाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, याबद्दलच आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सॲप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सॲप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. यामध्ये मित्रांनो एकूण अठ्ठावीस जागेंसाठी ही भरती होणार आहे आणि यामध्ये कनिष्ठ आरेखक या पदासाठी ही पदे भरली जात आहेत. गट क संवर्गातील हे पद आहे. यामध्ये आपल्याला वयोमर्यादेपासून ते एक्झाम फीस पर्यंत आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख या संपूर्ण गोष्टीची माहिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभागांतर्गत पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील कनिष्ठ आरेखक गट क संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्ती पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा महाराष्ट्र शासनाच्या urban Maharashtra G O V dot in या संकेतस्थळावर व संचालक नगररचना महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या D T P Maharashtra G O V dot in या संकेतस्थळावर एकोणीस जून दोन हजार पंचवीस म्हणजेच आजचीच तारीख आहे. कधीपासून सुरुवात होणार आहे? संध्याकाळी पाच वाजल्यापासून उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच सदर जाहिरात रोजगार व स्वयं रोजगार संचालनालयाच्या E S E M A H dot N I C dot in या संकेतस्थळावर देखील प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, कनिष्ठ आरेखक या पदासाठी एकोणीस जून दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजल्यापासून ही जाहिरात साठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची सुरुवात होणार आहे. अजून झालेली नाहीये, पाच वाजल्यापासून सुरुवात होईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर आता यासाठी जाहिरातीसाठी तुम्हाला एक दोन तीन त्यांनी साईट दिलेली आहे, त्या साईटवर देखील ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे असं यांनी सांगितलेलं आहे. त्यासोबत कनिष्ठ आरेखक गट व संवर्गातील हे पद आहे, यासाठी वेतन स्तर आहे एस एट रुपये पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर अधिक नियमानुसार अनुज्ञेय भत्ते असतात. एकूण अठ्ठावीस जागेसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये सामाजिक समांतर आरक्षणासहित या ठिकाणी जागेच्या विवरणाचा तक्ता देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो एकोणीस जून दोन हजार पंचवीस याची सुरुवातीची तारीख आहे, वीस जुलै दोन हजार पंचवीस याची अंतिम तारीख आहे. रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता आणि ऑनलाईन पद्धतीने जो परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे तो एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत असणार आहे. म्हणजे वीस जुलैपर्यंत तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. शेवटचा क्षण जर तुम्हाला वाटलं की आता फीस भरायची आहे, फीस भरणं तेवढं बाकी राहिलंय आपलं, तर एकवीस जुलै याची शेवटची तारीख आहे. जवळपास एक महिना तुम्हाला या ठिकाणी कालावधी देण्यात आलेला आहे नगर रचना व मूल्य निर्धारण विभागासाठी कनिष्ठ आरेखक या पदासाठी. तर आता कनिष्ठ आरेखक या पदासाठी पुढील माहिती काय देण्यात आली आहे ती पहा. कनिष्ठ आरेखक पदासाठी ऑनलाईन परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येईल. याबाबतच्या सूचना वेळोवेळी विभागाच्या D T P Maharashtra G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. यासाठी कनिष्ठ आरेखक पदासाठी परीक्षा दोन स्तरांवर घेण्यात येणार असून प्रथमतः ऑनलाईन परीक्षेमध्ये किमान पंचेचाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळवलेल्या उमेदवारांची व्यावसायिक चाचणी परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येईल. म्हणजे तुमची आधी ऑनलाईन परीक्षा राहील, पंचेचाळीस टक्के गुण घेणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तुमची प्रॅक्टिकल सुद्धा राहणार आहे. आता हे कनिष्ठ आरेखक गट क संवर्गातील पद आहे. यासाठी पात्रता काय मागित सांगितलेली आहे ती बघा. दहावी उत्तीर्ण झाल्यानंतर म्हणजेच माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर मान्यताप्राप्त शासकीय संस्थेतून म्हणजे दोन वर्षाचे स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा शासनाने वेळोवेळी घोषित केलेली इतर कोणतीही समतुल्य अर्हता धारण केलेली असावी. म्हणजेच काय तर दहावी pass plus I T I civil किंवा ड्रॉफ्ट्समन या ट्रेडमधून तुम्ही उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. आणि त्यासोबतच तांत्रिक अर्हता देखील मागितलेली आहे त्यांनी, जसं की स्वयं संगणक सहाय्यक आराखडा म्हणजेच ॲटोकॅड नावाचा एक कोर्स असतो मित्रांनो, तो आवश्यक आहे. त्यासोबतच स्पॅटियल प्लॅनिंग यामध्ये भौगोलिक माहिती जी I S परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे, ते विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतात. परंतु उमेदवाराने राष्ट्रीय कौशल्य अर्हता संरचना म्हणजेच एन एस क्यू एफ यांच्याशी संलग्न स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र धारण केलेले असल्यास त्याला मान्यताप्राप्त स्वयं संस्थेतून स्वयं संगणक सहाय्यित आराखडा म्हणजेच ऑटोकॅड किंवा अवकाशीय नियोजन यामध्ये भौगोलिक माहिती प्रणाली जी I S परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र धारण करण्यातून सूट देण्यात येईल, अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर आता यासाठी वयोमर्यादा काय देण्यात आलेली आहे, अठरा वर्ष पूर्ण असावे आणि अडोतीस वर्षांपेक्षा जास्त नसावे. त्यानंतर मागासवर्गीयांसाठी, खेळाडूंसाठी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी उमेदवारांच्या बाबतीत वयोमर्यादा पाच वर्ष शिथिल राहील. यासाठी आता परीक्षा शुल्क असणार आहे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक हजार रुपये आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी नऊशे रुपये. तर आता या जाहिरातीमधील निघालेल्या परीक्षेबाबत काही बदल जर असेल तर ते सूचना वगैरे जे काय आहेत ते त्यांच्या ऑफिशियल वेबसाईट आहेत urban Maharashtra G O V dot in, D T P Maharashtra G O V dot in आणि E S E M H N I C dot in या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध केले जातील. याबाबत उमेदवारांनी कोणताही पत्रव्यवहार करण्यात येत असून संकेतस्थळावर माहिती उपलब्ध करून घेण्याची दक्षता उमेदवारांनी घ्यायची आहे. अशा पद्धतीची ही जाहिरात आहे मित्रांनो. याबद्दल तुमचे काय अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.